कल्याण पूर्व श्री मलंगगड विभागात शिवसेना व मातोश्री गुंजाई संस्थेच्या माध्यमातून मैत्री दिनाचं औचित्य साधून विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात दहावी आणि बारावी पास झालेल्या बाराशे विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसेच गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. हा सोहळा गेल्या दोन वर्षांपासून खेड्यापाड्यातील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जातोय. या वर्षीचा कार्यक्रम विशेष उत्साहात पार पडला.
आपण जर गरीब म्हणून जन्माला आला असेल तर तो तुमचा दोष नाहीये, पण आपण गरीब म्हणून मेलात तर तो तुमचा दोष आहे. कारण की आपल्याला आज आपले आई वडील आपण मेहनत करून, कष्ट करून तुमच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला पुरवते. शालेय जीवनामध्ये असलेल्या वह्या, पाटी, पेन्सिल याच्या व्यतिरिक्त आपल्याला जे जे आवडत्या वस्तू आपल्याला हव्या असतात ते आपले आई वडील पुरवत असतात. त्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये बघितलेले, जो व्यक्ती आई वडिलांचा सन्मान करतो, गुरुजनांचा सन्मान करतो, तो कशातच मागे राहत नाही. त्यामुळे आई वडिलांचा आणि शिक्षकांचा सन्मान करा, आपल्या वरिष्ठांचा सन्मान करा. हा कार्यक्रम काय महेश गायकवाड एकटा यशस्वी करू शकत नाही. हा कार्यक्रम माझ्यामुळे होत नाहीये. हा कार्यक्रम ही सगळी मंडळी जी माझ्यासोबत भक्कमपणे उभी आहेत, माझ्या प्रत्येक वाईट काळामध्ये ही सगळी मंडळी माझ्यासोबत उभी होती आणि आज सुद्धा ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ह्या सगळ्यांचा मोलाचा सहभाग आहे.